नमस्कार, मी रणवीर सिंग मानसिंग गायकवाड, आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, आपल्या शाहूवाडी पन्हाळ्याचे कर्तबगार कार्यसम्राट माजी आमदार आदरणीय सत्यजित पाटील आबा यांचा 3 मे 2024 दरम्यानी आपल्या शाहूवाडी तालुक्यात या ठिकाणी एक धावता दौरा या ठिकाणी पार पडतोय. तर मला सर्वच शाहूवाडी तालुक्यातल्या तमाम तरुण बांधव, ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी यांना खास करून विनंती करायची आहे की आबांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून प्रथमतः पहिल्यांदाच आबा आपल्या तालुक्यात येत आहे आणि आबांचं एक कुटुंब म्हणून आपण शाहूवाडीकरांनी आबांचं जल्लोषात स्वागत करणं, ज्या ज्या गावात आबांचा दौरा आहे त्या त्या गावात त्या ठिकाणी आबांचं स्वागत करून त्यांचे हात बळकट करणं आपलं काळाची गरज आहे. आणि उद्या सकाळीच आबांचा दौरा चालू होतोय, तर जल्लोषात आपल्या तालुक्यात सर्वांनी आबांचं ज्या त्या गावात, ज्या त्या गावातल्या फाट्यावर आबांचं जल्लोषात स्वागत करावं, त्यांचे हात बळकट करावे आणि सत्यजित आबांना येत्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर बटन मारून आबांना भरघोष मतांनी लोकसभेत, संसदेत पाठवावं, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.